नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत सिंपल अस्तरचा टॉप. तर मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवले की सिंपल टॉप कसा कटिंग करायचा, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितलेला असणार आणि तो तुम्हाला समजलेलाही असणार. तर आज मी तुम्हाला अस्तरचा सिंपल टॉप कसा कटिंग करायचा, कसा स्टिचिंग करायचा याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर व्हिडिओ थोडासा लांब होईल कारण की मी तो पूर्ण तुम्हाला रेडी होस तर पूर्ण दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला काही जे छोटे छोटे पॉइंट असन ते तुमच्या लक्षात येईल आणि तुमच्या जर टॉप चुकत असेल तर नक्कीच चुकणार नाही. तर हे माझं कस्टमरचं माप आहे. तर पूर्ण उंची आहे 33, छातीचं माप आहे 32. आता बघा, जेव्हा आपण टॉप शिवत असतो त्यावेळेस आपल्याला फिटिंगचं जे पण माप आलेलं असतं अंगावरचं, तर आपल्याला 2 इंच लुझिंगमध्ये ते स्टिचिंग करायचं असतं. तर फिटिंगचं माप आहे 32, आपण तो 34 याप्रमाणे स्टिचिंग करणार. तर पुढचा गळा आहे 6.5चा, मागील गळा आहे 6चा, बाही उंची आहे 9.5ची, बाही दंड आहे 10.5चा, कंबर उंची आहे 13.5ची, कंबर घेर आहे 27चा. आता हेही लक्षात घ्या, कंबर घेर आपला 27 आला आहे, पण फिटिंगला आपण ते 29चं घेणार, म्हणजे नेहमी सांगितल्याप्रमाणे 2 इंच लुझिंगमध्ये आपल्याला फिटिंग शिवताना ठेवायची. तर सीट उंची आहे 19.5ची आणि सीट घेर आहे 33चा. आता सीट घेर म्हणजे काय, आपण जे चॉकचं माप करत असतो ना त्याचा आपण राऊंड घेतलेला आहे, तो राऊंड आपला आला आहे 33चा, तर आपण तो फिटिंगला 37 याप्रमाणेच फिटिंग करणार आहोत. तर तुम्हाला मापा कसे घेतले ते नक्कीच कळालेलं असेल. जर तुम्हाला मापा घेता येत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की अंगावरचे माप कसे घ्यायचे हे याचा व्हिडिओ सांगा, तर मी तुम्हाला नक्कीच तुमच्याशी ते शेअर करेन की मापा कसे घ्यायचे. तर चला आपण सुरुवात करूया. तर बघा, मी अस्तर घेतला आहे आणि अस्तर माप छोटा असल्यामुळे आपण 1.5 मीटर अस्तरमध्येही ते टॉप बसवू शकतो. तर मी 1.5 मीटर अस्तर घेतलं आहे. सगळ्यात पहिले आपल्याला 4 पदर फोल्ड करायचा आहे. तुम्ही याप्रमाणे फोल्ड करू शकतात. तुम्ही बघू शकतात मी 1.5 मीटर अस्तर घेतलं आहे, त्याचे 4 पदर फोल्ड केला आहे. जॉईंटचा भाग नेहमीप्रमाणे मी स्वतःकडे ठेवला आहे आणि सुट्टे ओपन पार्ट मी समोरच्या भागाकडे ठेवला आहे. सेम याच पद्धतीने तुम्ही अस्तराची घडी करत चला, जेणेकरून तुमचा टॉप चुकणार नाही. तर सगळ्यात पहिले आपल्याला लाईन मारायची असते, टेप असं सरळ ठेवायचा. तर तुम्ही बघू शकतात मी टेप एकदम सरळ ठेवलेला आहे, तुम्ही सेम असंच ठेवायचा आणि 4 लाईनी आपल्याला सगळ्यात पहिले मारायच्या आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला बघा एक पहिली लाईन आपल्याला मोंढ्याची उंची मारायची आहे, तर मोंढा उंची आपल्याला 6 वर घ्यायची. ओके, दुसरा आपल्याला लाईन मारायची कंबर उंची, जी कंबर उंची आपली आली आहे 13.5.
तिसरी लाईन आपल्याला मारायची आहे सीट उंची. तर सीट उंची आपली 19.5ची आली आहे, तर ती सीट उंची आपल्याला घ्यायची आहे. जर सीट उंची कळत नसेल तर ज्या ठिकाणी आपल्याला चॉक बनवायचा आहे त्या चॉकची आपल्याला उंची घ्यायची, त्याला सीट उंची असं बोलतात. तर 19.5ची आपली सीट उंची झाली, म्हणजे चॉकची उंची झाली आणि आपली पूर्ण उंची आहे टॉपची 33. तर अस्तरची हाईट घेताना, उंची घेताना नेहमी 2 इंच कमी घेणे. जर 33ची आपली पूर्ण उंची असेल मेन फॅब्रिकची तर 2 इंच आपले 1 ते 2 इंच आपला कमीच पाहिजे. तर ठीक आहे, बघा 33 आहे, आपण 32 घेतलं तरी चालेल, एखादा इंच कमी किंवा 2 इंच तुम्ही कमी असू शकता. तर मी हाय तेवढी हाईट त्याला ठेवत आहे. ओके, तर आपण ह्या 3 लाईनी आपण अगोदर मारून घेऊया. तुम्हाला नक्कीच समजलं असणार की ह्या 3 लाईनी मी कशाला कोणकोणत्या मारलेल्या आहे. आता बघा आपल्याला शोल्डर घ्यायचं. शोल्डर आपला किती आहे तर जे पण किंवा 7.5चं आपलं माप लक्षात ठेवायचं. जे छोटं माप असेल 7.5 ते 7चं आपल्याला शोल्डर ठेवायचं असतं. तर शोल्डर आपण घेऊया 7.5चं. कमी जास्त शोल्डर मी जेव्हा top stitching करत असते त्यावेळेस तुम्हाला दाखवणार आहे की ते कसं कट करायचं. 7.5चं शोल्डर ठेवून आपण ही रेष एक मारून घेऊया. ओके, आता या लाईनीवर आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिले मुलाच्या छातीचं माप घ्यायचं. तर मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगितलं की चौथीत जे पण फिटिंग असेल 2 इंच लुझिंगमध्ये, तर चौथीचा आपला माप आहे त्याचा चौथा भाग आपण करायचा. जर चौथा भाग येत नसेल तर बघा काय करा, हे चौथीचं माप घ्यायचं, त्याला एकदा फोल्ड करायचा, बरोबर. तो आला 17, 17ला पुन्हा एकदा फोल्ड करायचा, तो आला 8.5. म्हणजे आपलं चेस्टचं माप किती झालं, 8.5. तर या जी पहिली लाईन आहे त्या लाईनवर आपल्याला चेस्टचं माप ठेवायचं आहे चौथा भाग. तर 8.5 जर इकडे आले तर अर्धा इंच आपल्याला इकडे कमी घ्यायचं कमरेच्या ठिकाणी, ही कमरेची लाईन. तर हे झालं 8. ओके, आणि ह्या ठिकाणी आपल्याला 1 इंच वाढवायचा असतो छातीच्या मापापेक्षा. 8.5 आणि हे 1 इंच वाढला म्हणजे किती झालं, 9.5. ते एक सिंपल लॉजिक मी तुम्हाला फिटिंगचं माप घेण्याचं शिकवलं आहे. बाकीची फिटिंग मी शिवताना तुम्हाला दाखवेल की ती कशी घ्यायची. तर समजलं तुम्हाला, इकडे आपण छातीचा माप घेतला, त्याचा चौथा भाग केला, 8.5 आला. इकडं दुसऱ्या लाईनीवर आपण त्याचा अर्धा इंच कमी करून 8 वर घेतलं आणि याच्यापेक्षा 1 इंच वाढवून आपण सीट उंचीच्या याच्यावर एक माप टाकलंय. सिंपल लॉजिक तुम्हाला सांगितलं. आता आपण हे राऊंड शेप बनवून घेऊया.
तर तुमच्याकडे ज्या मोठ्या स्केल आहे त्या स्केलने तुम्ही करू शकता. जर बाय चान्स तुमच्याकडे नसेल, मी मागील व्हिडिओमध्ये स्केल कशी ठेवायची याचाही व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे त्या टॉपमध्ये. ज्यांच्याकडे स्केल नसेल त्याला तुम्ही असं राऊंड शेपमध्ये हा टॉप कटिंग करू शकता, बघू शकतात. त्याच्यानंतर आपल्याला बघा ह्या साईडनी फिटिंग मार्जिनसाठी 2 इंच वाढवायचे, प्रत्येक ठिकाणी 2 इंच वाढवायचे. आता ते तुमच्या मनावर तुम्ही 1.5 इंचही वाढवू शकतात, पण मी 2 इंच एक्स्ट्राचा ठेवत असते. बघू शकता हे मार्जिनचे 2-2 इंच आपण वाढवलेले आहे. आता आपण मोठ्याचा माप बनवून घेऊया. ते एक इकडे या साईडनी एकच माप तुम्ही देत चला, 1 इंच वाढवून आपण एकच शेप मोठ्याला देऊया. ज्यावेळेस मी हे टॉप जेव्हा शिवत असते त्यावेळेस तुम्हाला दाखवीन की मी इकडं मेजरमेंट कसं घेते आणि कसं कटिंग करते, जेणेकरून माझी फिटिंग खरंच खूप चांगली येते. तुम्हीलाही ते समजल्यावर तुम्ही त्याच पद्धतीने करत चला. आता इकडे बघायचं, हे जे जॉईंट पासून तर हे 2 इंच वाढवले त्याचे टोटल माप किती आलं, तर बघा हे 12 इंचाचं आपलं टोटल माप आलंय. ओके, तर ह्या खालच्या बाजूने आपली जी हाईटची लाईन होती तर ते 12 आणि इकडे 1 इंच वाढवायचा म्हणजे 13 घ्यायचे. हे टोटल माप इथपर्यंत मोजायचं, इथपर्यंत नाही. हे जे माप जेवढं पण आलं त्याच्यापेक्षा 1 इंच वाढवायचं खालच्या साईडने, आणि म्हणजे समजा आता हे 12 आलं तर तुम्ही 13 घ्यायचे आणि ही लाईन याला आपल्याला जोडून द्यायची. तर खूप सिंपल लॉजिक मी तुम्हाला टॉप कटिंगचं सांगितलं आहे अस्तरावर, ते तुम्ही कसं कट करायचं हे तुम्हाला नक्की समजले असेल. तर कोणतंही माप असू द्या, तुम्ही सेम याच पद्धतीने या 3 लाईन मारायची, उंचीची लाईन मारायची आणि पहिल्या लाईनीवर छातीचा चौथा भाग घ्यायचा. जो पण माप येईल त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपला कमरेमध्ये कमी करायचं आणि याच्यापेक्षा 1 इंच आपला सीट उंचीवर वाढवायचं आणि हा राऊंड शेप आपण ड्रॉ करून घ्यायचा. 2-2 इंच आपला मार्जिन वाढवायचं. हे टोटल जे पण माप आलं आहे त्याच्यापेक्षा 1 इंच खालच्या बाजूने ठेवून आपण ही सरळ लाईन आपल्याला मारायची. ओके, खूप सोपी आहे पद्धत. आणि वरच्या साईडने आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. तुम्ही जर शोल्डर चेक केलेले नसन, जर केलेले असन तर बघा तुमचं शोल्डर जर 15 आलं, 15चा अर्धा घ्यायचं, किती येणार 7.5. तर असं शोल्डर चेक केल्यानंतर 7.5 मी घेतलेलं नाही, कारण की मला माहिती आहे हे 7.5 मध्ये व्यवस्थित मी कटिंग वगैरे करणार. जर तुमच्याकडे नसेल माप तर 7.5चं मेजरमेंट ठेवा आणि शोल्डरपासून ही लाईन पहिल्या याला ड्रॉ करा, 1 इंच वाढवून हा मुंडाचा राऊंड शेप बनवा. तर आपण आता कटिंग करून घेऊया. तर सगळ्यात पहिले मोंढ्याची साईड कट करायची, चारी पदर आपल्याला घ्यायचे.
आणि हे 2 इंचाचा एक्स्ट्राचा कापड आहे तो धरायचा. आपली टॉपची कटिंग झाली. आता हे मध्ये नॉर्मली आपण छोटे छोटे कट मारूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल ही कमरेची लाईन आहे आणि ही आपली सीट उंची आहे. आणि हे जे शोल्डर आहे शोल्डरच्या इकडे कट मारूया, जेणेकरून आपल्याला समजेल हा आपला गळ्याचा पार्ट आहे. ओके, आता आपण बाहीची अस्तरची कटिंग करून घेऊया, मग मेन फॅब्रिकची कटिंग करूया. तर बाही उंची बघा आपली 10.5 आहे. फॅब्रिक बघते, अस्तर आपला कमी आहे तर आपण विदाऊट अस्तराचीच बाही कटिंग करून डायरेक्ट शिवूया. तर मेन फॅब्रिक घेऊया. तर बघा हे कस्टमरचं मेन फॅब्रिक आहे. आता तेही 4 पदरे आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही हे फॅब्रिक बघू शकतात, मीही बघितलं नव्हतं. तर हे जे स्टोन आहे बारीक बारीक ते त्यांनी फक्त फ्रंट पार्टला दिलेले आहे. बघू शकता हे फ्रंट पार्टला त्यांनी स्टोन दिले आहे आणि बॅक पार्ट त्यांनी प्लेन दिलेले आहे. तर आपल्याला अशा वेळेस काय करावा, चारही पदर एकसारखे ठेवायचे नाहीये. सगळ्यात पहिले आपण 2च पदर ठेवूया, म्हणजे फ्रंट पार्ट कटिंग करून घेऊया. जर तुमचा प्लेन फॅब्रिक असेल तर तुम्ही जसं अस्तराची आपण 4 पदर घडी घातली सेम त्याच पद्धतीने करू शकतात. जर नसेल तर पहिले फ्रंट पार्ट आपल्याला कट करायचा, मग बॅक पार्ट आपल्याला कट करायचा आहे. तर मी ही जी फ्रंट पार्ट आहे स्टोनवाली त्याची मी डबल घडी घालते. कपडा खूप सटकणार आहे. तर तुम्ही बघू शकतात मी फक्त एकच डबल घडी घातलेली आहे, कारण की आपण फ्रंट पार्टच कट करणार आहे. तर आणि जे अस्तर आहे ते जॉईंटचा भाग मी आपल्याकडे ठेवला आहे आणि हे अस्तर आपण त्याच्यावर असं ठेवून घेऊया. आता ही घडी कशी घालायची ते सांगते. हा जो पार्ट आहे याच्यापेक्षा अर्धा ते 1 इंच आपला हा कपडा एक्स्ट्रा राहील, अशा पद्धतीने आपल्याला घडी घालायची. आता आपल्याला पूर्ण उंची चेक करायची. तर पूर्ण उंची आपली आहे टॉपची 33, आपल्याला याच्यामध्ये 2 इंच नक्कीच वाढवायचे. 33 आणि 2 35, तर एक 35 इंचावर आपण निशाण मारून घ्यायचं. म्हणजे जे पण मेन फॅब्रिक आहे त्याच्यापेक्षा 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं आहे उंचीला, आणि बाकीचं हे अस्तर ठेवून अर्धा अर्धा इंच आपण कपडा कटिंग करून घेऊया. आणि आपण छोटे छोटे कट मारून घेऊया.
हे बघ, आता बॅक पार्ट काढण्यासाठी आपण पुन्हा त्या जे मेन फॅब्रिक आहे त्याची डबल घडी घालणार आहोत. तर बघा, मी पुन्हा एकदा डबल घडी केलेली आहे आणि जो आपण हा मेन फॅब्रिकचा पार्ट कट केलेला होता तो आपण ठेवूया, म्हणजे एकसारखा अस्तराचा मेन फॅब्रिकचा कपडा कटिंग होईल, उंची वगैरे सारखी होईल. सेम आपण ठेवून घेतलंय, आपण तोही पार्ट कट करून घेऊया. याचेही आपण कट मारून घेऊया. तर आपले हे दोन्ही पार्ट बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट कट झाले. एवढं करण्याची गरज नसते जर त्यांनी स्टोनवाला फॅब्रिक नसता, तुम्ही एक सारखाच चार पदरी ठेवून कट करू शकतात ॲट अ टाइम. पण जर असं फॅब्रिक असेल तर नक्कीच पुढचा आणि मागचा पार्ट तुम्ही वेगवेगळे करा, जेणेकरून स्टोन आणि पॅटर्न व्यवस्थित आपला तयार होईल. आता आपण बाहीची कटिंग करूया. फॅब्रिक आपला भरपूर उरलाय, तर हे स्टोनवाला जे पॅट आहे आपण तेच बाहीला घेऊया, जेणेकरून सुंदर आपली बाही दिसेल. आपल्याला कपड्याची चार पदर घडी करायची. तर आपण चार पदर घडी केलेले आहे. हा जो कमी जास्त कट केलेला आहे फॅब्रिक तो एकसारखा कट करून घेऊया. मी एकसारखा तो कटिंग करून घेतलेला आहे. जॉईंटचा भाग या साईडला आहे. रुंदी आपली आली आहे, रुंदीला आपल्या 10 आलेला आहे. बाही उंची आपली बघा 9.5ची होती, तर विदाऊट अस्तरचं आहे तर आपल्याला 2 इंच नक्कीच वाढवावं लागेल. 9.5, 10.5, 11.5. तो उंचीला 11.5 घ्या आणि रुंदीला 10चं घ्या. तर एक बॉक्स तयार करूया. ओपन जो पार्ट आहे तिकडून 3.5 इंच खाली, उंचीला जास्त असल्यामुळे खाली 3.5 इंचावर घ्या आणि हा बाहीचा शेप आपण ड्रॉ करून घेऊया. 1 इंच आतमध्ये घेऊया आणि हा शेप ड्रॉ करून घेऊया. आला तुमच्या लक्षात कसं बाहीची मी ड्रॉ केलाय. आता कट करून घेऊया.
नक्कीच तुम्हाला बाहीचीही कटिंग समजली असणार आहे मी कशी कटिंग केली. आता आपण स्टिचिंग करूया. कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजलेला असेल. आता टॉप कसा स्टिचिंग करायचा याचा व्हिडिओ आपण बघूया.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.